शत्रुत्व नाही, ठाकरे पवार यांच्याकडून फडणवीसांच्या कामाचं कौतुक, महाराष्ट्रातील नवा राजकीय संकेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे आरोप प्रत्यारोपाचं रणांगण, पण अलीकडच्या घडामोडींनी सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. कारण ज्यांच्यावर नेहमी टीका झाली त्यांचाच आता होतोय जाहीर कौतुक. देवेंद्र फडणवीस यांचा पंचावन्नवा वाढदिवस आणि त्यानिमित्त राज्यपालांनी प्रकाशित केलेलं महाराष्ट्र नायक हे पुस्तक. या पुस्तकात उद्धव ठाकरे यांनी स्वतः फडणवीसांचं कौतुक करत म्हटलं आहे, फडणवीस हे हजार आणि प्रामाणिक राजकारणी आहेत. त्यांची प्रश्न सोडवण्याची ताकद, अभ्यास आणि निर्णय घेण्याची क्षमता वाखाणण्याजोगी आहे. हे ऐकून अनेकांना आश्चर्य वाटलं, कारण काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांनी त्यांच्याबद्दल कठोर भूमिका घेतली होती. शरद पवार सुद्धा मागे राहिले नाही. त्यांनी तर थेट म्हटलं, फडणवीसांची कामाची गती अफाट आहे, ते थकत नाहीत, ही गती त्यांच्या वयापर्यंत राहो. आणि स्वतः आता देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे मोठा प्रतिसाद. महाराष्ट्राच्या राजकारणात कुणी कुणाचा शत्रू नसतो, सगळे वैचारिक विरोधक असतात. उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्या शुभेच्छा आणि व्यक्तिमत्वाबद्दल मी आभारी आहे. हा फक्त एक कौतुकाचा आदान प्रदान आहे का, की महाराष्ट्रातल्या राजकारणात काहीतरी नवं षडयंत्र घडतंय? उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकमेकांवर कठोर टीका करत आले, मात्र अशा जाहीर कौतुकामुळे लोकांमध्ये प्रश्न निर्माण होतोय. हे वैचारिक परिपक्वता आहे की भविष्यातील राजकीय समीकरणाचं संकेत? तुम्हाला काय वाटतं? फडणवीस, ठाकरे आणि पवार यांच्यातील हे मैत्रीपूर्ण वक्तव्य म्हणजे नवा राजकीय अध्याय आहे का? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.